रोजच्या व्यापातून वेळ काढून महिलांना पारंपरिक लोककला स्पर्धेच्या निमित्तानं एक दिवस आनंदी वातावरणाची अनुभूती मिळाली. भागीरथी संस्थेतर्फे आयोजित झिम्मा फुगडी स्पर्धेत सुमारे 10,000 महिलांनी सहभाग घेतला. ही स्पर्धा घर बसल्या पाहता यावी यासाठी चॅनेल बीच्या वतीनं संपूर्ण स्पर्धेचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. Channel B आणि यूट्यूबद्वारे हजारो प्रेक्षकांनी झिम्मा फुगडी स्पर्धेचा आनंद घर बसल्या लुटला. भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं झालेल्या झिम्मा फुगडी स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेदरम्यान विविध दूरचित्रवाणी मालिकांमधील कलाकारांनी उपस्थिती लावून स्पर्धकांचा आनंद द्विगुणित केला. या संपूर्ण स्पर्धेचं थेट प्रक्षेपण Channel B आणि यूट्यूबद्वारे करण्यात आलं. त्यामुळं आपल्या घरातील कन्या, भगिनी, माता किंवा पत्नी यांचे कलाविष्कार कौतुकानं घरात बसून कुटुंबियांनी पाहिले. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात घरोघरी टीव्हीवर आज Channel B सुरू होतं. या थेट प्रक्षेपणामुळं Kolhapur सह जगभरातील प्रेक्षकांना झिम्मा फुगडीची रंगत पाहता आली. त्याबद्दल अनेकांनी समाधान व्यक्त केलं. या थेट प्रक्षेपणासाठी निलेश तावरे, विक्रांत पाटील, सचिन पोरे, माणिक प्रभू जकाते, अमोल कवाळे, भगवान पवार, सनी लोखंडे, कुणाल लोणे, संजय कदम, शेखर पाटील, सचिन पाटील, मयूर कांबळे, उत्तम खराडे यांनी तांत्रिक काम पाहिलं.